नमस्कार, मी Dr.Kirti. आज आपण बघणार आहोत आयुर्वेदिक चहा कसा बनवायचा. त्यालाच आपण डिटॉक्स ड्रिंकही म्हणू शकतो. चला तर मग कृती बघूया. आज आपण जो चहा बनवणार आहोत त्याला लागणार आहे ओवा 25 ग्रॅम, जिरे 25 ग्रॅम, धणे 25 ग्रॅम आणि बडीशोप 25 ग्रॅम. सगळं समप्रमाणात घ्यायचे आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये वाटून साधारण अशी जाडसर पूड करून घ्यायची आहे. फार बारीकही नको आणि खूप जाडही नको. गॅसवरती एका भांड्यामध्ये 1.5 कप पाणी घेतले आहे. थोडे पाणी गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा ही पावडर टाकणार आहोत. हलवून घ्यायचे आहे. याला साधारण उकळू द्यायचे आहे आणि साधारण अर्धा कपपर्यंत आटवायचे आहे. या चहाला उकळी येऊन ते साधारण अर्धा ते पाऊण कप उरले आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे गाळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपला आयुर्वेदिक चहा किंवा आपण याला डिटॉक्स ड्रिंकही म्हणू शकतो. हा चहा रोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा ते 1 कप घ्यायचा आहे. हा चहा घेतल्याने अपचन, ॲसिडिटी, मधुमेह, बीपी, किडनीचे आजार जसे किडनी स्टोन, युरिनशी संबंधित असलेल्या तक्रारी, कॉन्स्टिपेशन या सर्व गोष्टींवरती उपायकारक आहे. तसेच वेट लॉसमध्येही आपण हा चहा रोज घेऊ शकतो. ज्यांना उष्णतेचे त्रास होतात ते पण हा चहा रोज घेऊ शकतात. त्वचेशी संबंधित असलेल्या तक्रारींवरही हा चहा उपयुक्त आहे. अशा पद्धतीने हा आयुर्वेदिक चहा किंवा detox drink आपण रोज सेवन केल्याने खूप फायदे होतात. धन्यवाद.